गिरड ग्रामपंचायती अंतर्गत मौजा पहाड फरीद येथे सन 2006मध्ये पहाड फरीद ट्रस्टला देण्यात आलेल्या 2 हेक्टर 57 आर गावठाण जागेतील गंभीर अनियमिततेवर अखेर पडदा उघडला असून या प्रकरणामध्ये दोषी आढळलेल्या तत्कालीन सरपंच आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. उपसरपंच मंगेश दिनकरराव गिरडे यांनी या संदर्भात वर्धा जिल्हाधिकारी यांच्याकडे सविस्तर निवेदन देत कठोर कारवाईची विनंती केलेली आहे. ग्रामपंचायत गिरडमध्ये 2006 सालच्या ठरावाबाबत गंभीर अनियमितता उघडकीस आलेली आहे. 31 मे 2006 रोजी झाल्याचे दाखवलेल्या सभेतील ठराव क्रमांक 18/8/16च्या आधारे ट्रस्टला 2 हेक्टर 57 आर ही गावठाण जागा दिल्याचं कागदोपत्री नमूद आहे. मात्र चौकशीत हा जागा देण्याचा ठराव मूळ कार्यकृत रजिस्टरमध्ये नसल्याचं आढळलंय. त्या दिवशी केवळ प्रभाग क्रमांक 3 मध्ये हँडपंप बसवण्याचा ठराव नोंदवलेला असल्याचं स्पष्ट झालंय. यावरून कोणतीही मंजुरी न घेता ट्रस्टला नाहरकत प्रमाणपत्र देण्यात आल्याचा आरोप आहे. या प्रकरणासाठी तत्कालीन सरपंच दिलीप पंढरी आणि ग्रामविकास अधिकारी SS Nagrale जबाबदार असल्याचं चौकशी अहवालात नमूद आहे. उपसरपंच मंगेश गिरडे यांनी या दोषींवर कठोर कारवाईची मागणी केलेली असून पुढील कारवाईकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय.
मी मंगेश दिनकरराव गिरडे, उपसरपंच, ग्रामपंचायत गिरड. 31/5/2006ला पहाड फरीद ख्वाजा शेख फरीद दर्गा येथील 2 हेक्टर 57 आर जागेचा जो बोगस ठराव तत्कालीन सरपंच दिलीप मोतीराम पंढरे व SS Nagrale ग्रामविकास अधिकारी यांनी जो दिलेला होता, त्याचा चौकशी अहवाल मागितला. त्याची चौकशी केली माननीय BDO साहेबांनी. चौकशीमध्ये तो ठरावच बोगस निघाला. प्रोसिडिंगला त्याची कुठल्याच प्रकारची नोंद नव्हती. त्यामुळे त्या ठरावाच्या आधारावर बाकी सर्व डिपार्टमेंटचे जे ठराव झाले ते सर्व बोगस असल्याचे दिसून येत आहे. कधी या सर्वांवर कारवाई करण्यात यावी या पद्धतीची मागणी माननीय जिल्हा अधिकारी वर्धा यांच्याकडे मी केलेली आहे.
Nilesh Pinjarkar, Star Maharashtra News.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.